आजचा जो व्हिडिओ आहे तो महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा, मग त्या कोणत्याही धर्माच्या असू दे, कोणत्याही जातीच्या असू दे. रस्त्याच्या कडेला इथे एक बस उभी आहे आणि बसच्या मागच्या बाजूला तुम्ही जर नीट बघितलं तर पूर्णपणे इथे अंधार आहे. हा व्हिडिओ मी काय त्या बसच्या ड्रायव्हरला का मालकाला ब्लेम करायला बनवत नाही आहे, पण हे सिच्युएशन तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. या अंधारातनं जाताना मी जेव्हा बसच्या आतमध्ये वाकून बघितलं तेव्हा जर बसच्या आतमध्ये एखादी दुर्घटना घडत असेल तर लक्षात ठेवा, बाहेरच्या एकाही माणसाला ती कळणार नाही अशा अवस्थेत इथे बस उभी. मुली डोक्यामध्ये 100 विचार घेऊन दिवसभर फिरत असतात, मग ते तुमच्या कामाचं असेल किंवा घर सांभाळणं असेल. तुम्हाला मला सांगणं हेच राहील की जर तुम्हाला असा रस्ता दिसला तर कृपया करून रस्त्याच्या लाईटच्या बाजूने जायचा प्रयत्न करा किंवा रहदारी आहे तिकडनं जायचा प्रयत्न करा. इकडनं जायची वेळ आलीच तर तात्पुरता का होईना तुमच्या डोक्यातले सगळे विचार बाजूला ठेवा आणि स्वतःकडे लक्ष देऊन इकडनं जा. दुर्घटना होईलच असं मी म्हणत नाही, पण होणार असेल तर तुम्ही अवॉइड करू शकता, एवढंच माझं म्हणणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.